Ladies and gentlemen, the show starts in 3, 2, 1, go.
नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय एकविरा. मी Ajay Andade तुमचा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगवरती. बघू शकता, खूप ॲसिडिटी झाले. आपला बाप्पा आला, बसला, पूजन वगैरे सगळा झाला, पण मला ब्लॉग शूट करायला 1% पण टाईम भेटला नाही मित्रांनो. त्याच्यासाठी मी दिलगिरी आणि माफी व्यक्त करतो. तर कृपया करून मला प्लीज माफ करा. आणि आमचा आज मेनू होता नूडल्स, शेजवान नूडल्स, शेजवान नाही, सॉरी, नूडल्स.
तिथलं थोडं थोडं सांगा ना.
तर सगळी पोरं वगैरे कंटिन्यू पाहुणी चालू ना, तर त्याच्यामुळं काय जमलाच नाही शूट घ्यायला. पायाला पण सुजन मारले बघा, पायाला पण सुजन मारले ना. आता बसलोय, जाल पेटवलाय, बसलाय सागर आहे, मने आहे ना. न्या तुला खायचे ना नूडल्स?
हो, सांगितलं ना.
एक एक प्लेट आण फक्त.
थोडूसच.
तर मित्रांनो, लय मी म्हणजे मला लय विचित्र वाटला का मी ब्लॉग शूट नाही केला, पण समजून घ्या, नाही शूट करायला भेटला. पाहुणी पण रेग्युलर कंटिन्यू चालू अजूनपर्यंत चालूच होते आणि जागरण असल्यामुळे माझी पण तब्येत जाम डाऊन आहे, तरी पण मी शूट नव्हतोच करणार आता पण.
छान नाही रे.
आता कसं लागलं नूडल्स, कसं होतं?
एक नंबर, एक नंबर.
कसं होतं काका, कसं होतं? एक नंबर, एक नंबर.
गाईस थोडी फक्त ग्रेव्ही ना जास्त असते ना तर जाम मजा आली असती.
हो ना, मग ती शावत दिसते नुसतं त्याला तल्लत.
लावून
या तुम्ही पण खायला. वाजलं तर रात्री किती वाजलं आता? 2 वाजलं का?
2 वाजले, 1:45 झाले असतील.
2 वाजलं, 2 वाजता नूडल्स वाजव. झोप तू. ये न्या बायको बाई आता झोपते. झोप झोप. मम्मी झोपली का? दरवाजा कडी लावते आई, या बाजूकडे लाव. होय न्या, अगरबत्ती लाव एक मोठी मोठी लावली ना.
हाँ, ये कर लो पहले। बड़े लोग हैं, पहले ऐसे करते होंगे।
तर डेकोरेशनची मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तुम्हाला तर कमेंट करून सांगा मला. आणि या का आला लय भारी लागतं. मन्या बंबी लागलाय. मन्या इकडे का बघू काय खातोस.
शाहूभाजी.
शाहूभाजी. यो पबजी वाला गडी आहे, याला तर टाइमच नाही, कधी पण पबजी खेळायला उठपाय सुटपाय पबजी. मग काय मित्रांनो, लय भारी झाड पेटलाय. तुम्हाला थोड्या वेळात भेटतो आता, थांबा, खाऊन वगैरे घेतो ना, खाऊन झाला ना पाणी वगैरे पितो, मग भेटू आपण. चला.
हो देवा नाही एकदा.
मित्रांनो, पाणी बिणी पिऊन झालाय, चाललं येडं चाललं. वन्स मोर म्हणा एकदा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
रिवर्स आवाज येतोय.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का, मेरा खोपड़ी तोड़।
ती कुंभक सगळी.
बेकार मित्रांनो, लय येडं चालत आलं. मला काय धूर खातोय रे एवढा. चला जागरण जागरण जागरण, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आ पाय शकवा पाय शकवा. आ. पठारलंय.
The next day.
तर मित्रांनो, रात्री शूटच घेतला नाही, आलो डायरेक्ट झोपलो, भरपूर वेळ झाला आणि विसरून गेलो शूट घ्यायचा. तर मित्रांनो, आता ते आहे घरात आणि आज आपला बाप्पा जाणार आहे. आपला बाप्पा गणपती बाप्पा मोरया. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घ्या मित्रांनो. आणि कारण की माझी पण थोडीशी आबालच झाले, पायाला पण सूज आले, पाय पण सुजलाय. आणि शूटच करायला वेळच भेटला नाही. आता थोडासा वेळ भेटला आहे तर शूट करतो. आणि डायरेक्ट मी तुम्हाला रात्रीचं म्हणजे इंट्रो वगैरे काहीच मारत नाही, कारण की रात्री आपण इंट्रो मारलेले ना, तर रात्री मी बोललो शूट घेईल, तर पोरं पण नंतर गेली, मग मी पण झोपलो. तरी पण 4, 4:30, 4, 4:30 वाजेपर्यंत जागा होते आम्ही, मनीष, मी, काका, सागर, आम्ही तिघेजण होतो. तर आता मित्रांनो, पूजा वगैरे केली आणि आज बाप्पा आपला जाईल, तर मनाला कसं तरीच होतं आहे, कारण की ते जरा असू दे. तर मित्रांनो, हा ब्लॉग मी जास्त मोठा करणार नाही, कारण की मला आपण इथं लक्ष ठेवायला लागतं आहे, म्हणजे पाहुणे वगैरे चालू आहेत, तर त्यांना प्रसाद वगैरे जेवण खावण, त्याच्यामुळे मी शूट घ्यायला मला टाईमच भेटत नाही, कारण की दुसरा कोण आहे पण नाही शूट घ्यायला, तर मी सांगत पण नाही कोणाला. बघू आता विसर्जनला जर जमलं मला शूट घ्यायला तर मग एकत्रच हा पूर्ण पार्ट करेल, नाही तर मग जेवढं होईल तेवढं होईल, तर तेवढं फक्त सांभाळून घ्या. आणि आता जेवणाचं बघू कसं काय झालं आहे ना, कसं दिसतंय आपलं डेकोरेशन. तेव्हा काय करते?
भांडे घासते.
भांडेच घ्यायचं आता. जेवायला काय आज? आता काय मेनू काय?
डाळ भात.
अजून?
आणि कोणती भाजी?
कोणती भाजी?
चना डाल.
चना डाल.
चना डाल. चना डाल.
बनवले हिनेच नाही, हिलाच माहित नाही भाजी घरची. अरे देवा.
आणि स्पेशल मिरची.
स्पेशल?
मिरची पापड लोणचा.
ते तर काय कॉमन आहे रे. आता बघू कुठे आहे, बघू कशी बनवली. झाली का?
हो.
चला मित्रांनो, या जेवायला तुम्ही पण. आणि हा ब्लॉग थोडा लेट येईल, समजून घ्या जरा. <clears throat> मी डायरेक्ट रात्रीचा इंट्रो हा एकदम अटॅच करणार आहे, म्हणजे रात्रीचा सीन तुम्ही बघितला असेल, हा डायरेक्ट मी तिथूनच शूट केला, दुसऱ्या दिवशी शूट करतोय. तर मित्रांनो, बघू बघू बघू, बघा बघा.
फर्स्ट.
डाळ, अच्छा, आणि भाजी. अरे हा, चना डाल.
चना डाळ आणि बटाटा.
बटाटा, चना डाळ आणि बटाटा, बटाटा.
बटाटा. आणि इथे भात.
इथं भात होईल आता. तर मित्रांनो, या तुम्ही पण जेवायला. अरे ना, अयो, चालायला पण जमत नाही, पायाला सुजन आले ना. तर मित्रांनो, आता मम्मी काय करते? मम्मी लावले मशेरी. आता बघू, पाहुणे पण चालू होतात, सकाळपासून येत आहेत, तर त्याच्यामध्ये शूट घ्यायला जमत नाही. मी जरा आता इथं बिस्तर टाकलंय आपलं. अयो मम्मी, बाबा.
हो, काय करते काय?
मटर.
ये चिंगू, ये ये चिंगू, चिंगू या. काय गेलती तू? किती भारी दिसते ना बकरामध्ये. आज बाप्पा जातील.
काय झालंय?
बाप्पा जातील बोललो आज.
ना आता बाप्पा जातील. बाप्पा झालं गावाला ना चैन परणे आम्हाला. काय बाई बाई, हा? काय करतोय तू?
मनीष आला आता. मनीष रात्री आलं नाही ना, नूडल्स फेकून द्यायला लावलं ना नया, लक्षात ठेव.
बरोबर.
कर ना पण.
पुढच्या वेळेला जास्त बनवा.
का रे नया, यांनी यांच्या वाट्याचं नूडल्स ठेवला, अर्धा टोप फेकून दिलाय.
पोहोचले नाही.
कुठं?
इकडे आले ना गावात ते.
कधी आलं? थांब मग, आता आलं तर आरती घ्या आता.
पार पण आहे.
हॉटेललाच आलाय का रे?
संध्याकाळी.
कुठे?
गावात हे करते ना ते.
यो मनीष कोणची?
करते आपला अंदाजे. कॉमेडी.
अरे नया, राती आम्ही थांबलो र 4 वाजले. तर मित्रांनो, चला आता. तर मित्रांनो, हे बघ, आलाय आता मनीष आलाय, मनीष.
ब्लॉग मध्ये बरं दिसते. नाही, त्याने ब्लॉग.
नाही, ह्यो आलाय पार्थ टकलू. काय रे टकलू गेले काला रे?
केली आहे रे.
तर याची याची चप्पलच चोरीला गेले रात्री. काय रे म्हणे, कंची होती? बरोबर नवीन, बरोबर नवीन चप्पल होती ना, नवीन बरोबर घेतली ना, जुनी ठेवली ती.
असं बरं मापाशी.
मापा हो, वाटी बनवून ठेवलं चपलीची वाटी. केली खा, केली खा.
कर ना देवा. फोन कर ना एकदा कोणाला तरी.
काम करतो तो.
माझे काय
तू केला का? केली वा, किती घेतल्या खाऊ दे, खाऊ दे. ए आता ना.
काय रे, तुझा फोनच लागलो नाही.
गावाला गेलतो मी रात्री, फोन आला इकडं आलो.
रात्री पण पोराई फोन केलं तर गावाला ये.
केव्हा आलो ना?
अच्छा, बघ ना कोण विचारून.
थांब ना, फोन लावतो, थांब ना. काय याला टेन्शन आलं, चप्पल गेले तर.
12 तास झाले.
कॉलेजला गेलता तू? मग घरी होता का? मग तू घरी आलता कोणची?
ऐक ना सिंगर.
न हो हो, मम्माला दिलती मी, त्याची चप्पल पलवली, नवीन पलवली ना जुनी ठेवले.
कुठे पोरं त्याच्या मागे ते चपली बरी.
नाही, त्या कालोखात समजला नसेल ना.
सेम आहे ना चप्पल.
सेम होती ना चप्पल.
मैंने घे ना केली.
चला आता.
काढले खाल्ली.
तर मित्रांनो, तेव्हा परत विसरलो या असा पाहुण्यांच्या गडबडीतना विसरून जातो. आता जेवायला बसलो, या तुम्ही पण जेवायला. ह्यो पार्थ आहे, पार्थ किती वाट हवे <laughs> नया नरेंद्र होय नया, तुम्ही पण जेवायला या. आम्ही जेवून झालं ना आता बघू आता काय काय प्लॅन चाललाय काय नाही. जेवून बिवून झालं ना, आता बाप्पाला पण दाखवला का म्हणजे बोला आम्ही जेवलो. तर मना बिना सगळं जेवून झालं.
हो, कल
आता जेवतो, भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. या तुम्ही पण जेवायला.
नानीला दाखव, नानीला. नानी, दोन शब्द बोल.
मम्मी बिजी आहे.
काय बोलू?
जेवायला बोलो आपल्या मंडळीला, फॅमिलीला जेवायला बोलो.
या मंडळी जेवायला या.
हो मित्रांनो, झोपलो होतो मी, आता आता उठलो, जरा आराम केला. ए वन साईडला छातीत चमक आली ना, चमक चमक मारते जाम. तर आराम केला जरा आणि आता बाप्पाचा नैवेद्य.
असा असा नाही बोलायचं.
तर मित्रांनो, आता बाप्पाचा नैवेद्य घेतलाय करत ना.
तू काम घे ना करून गेले
आई पण आल्यात, पाहुणे चालूच आहेत.
मना करताय का?
निलेश भाई पण आता एवढ्यात येऊन गेला, तर तरी पण शूट करायची या नाही म्हणजे आठवण नाही राहिली. तर आता आपला डायरेक्ट बाप्पा इथून काढू, किती वाजता बघू आता. ते येणार बँजो लावू.
त्या भात टाकत असत जेवली
क्यूट माझा बाप्पा किती गोड दिसतो. चला मित्रांनो, फायनली आपला बाप्पा चालला आता घरी आणि किरण माऊली आमचे आलेले आहेत नाचण्यासाठी, खूप धुमाकूळ उडवणार आहेत असे ते म्हणालेत मला. तर माऊली, आज आज तुमचा डान्स बघायला भेटला पाहिजे. आणि भाऊ सुद्धा आलेले आहेत, तर यांचा सुद्धा डान्स बघू आपण. आणि आपले बाप्पा चालले, हे बाकीचे मेंबर आहेत तिथे. मी
अजय, अगरबत्ती सोबत घे ना.
हो हो, घेतलेत ना, आहेत ना.
अरे, त्याचं
चला बाप्पा निघाले. फिरव फिरव फिरव, आपल्या बाप्पाला घर दाखव, चल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया. अहो दे आवाज.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया,
पुढच्या वर्षी
लवकर या. पक्का जेवलाय.
बाप्पा मोरया, मंगल मूर्ती
पेटव ना, पेटव मोरया,
पुढच्या वर्षी
पेटव ना, पेटव.
आता बाप्पाचं तोंड इकडे कर.
हातात दे माझ्या तिथं आता गाडी.
मोरया.
ये ये, आता काढायचं आहे अजय, घ्यायचं मागे.
जय. सरळच चला ना, सरळच.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
आणि इकडे.
गाडीच्या मागे राहा बाप्पाच्या.
भैया.
चला, बाप्पा निघालाय. आता घरची लक्ष्मी कळस घेऊन चालली आहे.
गाडी ठेव ते या पण घे.
ए! ए, आजा. मोरया.
असेल तर मी नक्की.
एक टाइम मित्रांनो मी पण जाम नाचायचो, पण आता काही कारणांमुळे आपला असा ऍक्सिडेंट झाल्यामुळे काही चालता नाहीत, म्हणून आपण आता गाडीतच सध्या. पण ठीक आहे, एन्जॉय. आपला बाप्पा चालला घरी.
10,000 आहेत ना टोटल. तुझी एक गाडी घेतली असती, माझी एक गाडी.
तर चला मित्रांनो.
डिझेल गाडीचा बाहेर.
मित्रांनो, आपला बाप्पा चालला गावाला.
लवकर या. मोरया. जय. चला, लवकर या. चला. बाप्पा गेले गावाला, चैन पडेना आम्हाला.
गणपती चालले गावाला.
चैन पडेना आम्हाला.
गणपती चालले
चला मित्रांनो.
चैन पडेना आम्हाला.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया. लवकर या.
हो मित्रांनो, विसर्जन झाला, घरी आलो, आरती केली. आता जेवायला बसले. दादू आहे, मनीष आहे, पार्थ आहे, सागर आहे आणि आपले वाजवणार मंडळी गेली. तर थोडक्यात थोडक्यात बनवला ब्लॉग.
मला एक घास
कसा झाला, म्हणजे तुम्हाला हा ब्लॉग कसा आला असेल माहिती आहे का?
म्हणजे किती गोड.
पहिल्या रात्रीपासून तर डायरेक्ट विसर्जन, तेवढा मोठा ब्लॉग केला मी. तर सांभाळून घ्या, जिथे जिथे नसेल भेटला शूट करायला मला, तर माझी पण गडबडच होती. आबाल आबाल खूप झाली.
आजा, फक्त जॅकेट तुझं.
सांभाळून घ्या. फाटलाय एखादं जॅकेट आता.
दे कसं तरी आता शापूर.
अरे, फाटलाय जॅकेट.
आज तू कालचा रेनकोट दे.
काय?
काल रेनकोट.
काल नाही घातलेलं त्या रेनकोट.
हा, त्या रेनकोट नाही.
साडे दे ना फेकून लावू.
तर मित्रांनो, आता हे पण निघाले घरी.
चलो जाते, नेक्स्ट ब्लॉग में आएंगे कभी. 8 तारीख को मिलेंगे सब एक.
आता मित्रांनो, घ्या सांभाळून मला माफ करा.
8 तारखेला एक फिरलाचे सुट्ट्या टाका. 8 तारखेला एक फिरलाचे.
कारण की जेवढा घेता आला तेवढाच घेतला.
घेतो.
सवरत नाही. बघितलं असेल तुम्ही आबाल, मध्ये मध्ये येऊनच मी घेत होतो थोडा थोडा shoot. तर चला, आता बाप्पा पण गेले. आता थोडासा हे गेले का, तर थोडासा तर आता विचित्रच वाटेल, पण जाऊ दे.
आजा करणार आहे आजा. हा?
तर चला मित्रांनो, आता रजा घेतो.
आजा बोलला मी करतोय.
तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल आपला, नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
गाडी करतो, आपल्याला करायचे फक्त. आता सुट्टी टाका.
तर चला मित्रांनो, आता भेटू आपण पुढच्या कडकवाला ब्लॉगमध्ये डायरेक्ट आता वाजवतानीच. थांबा. गुड नाईट, बाय बाय, शुभरात्री.